श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी एक नवीन video आणि आजचा विषय आहे की ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असतो तर त्याच्यासाठी एक उपाय आहे. तर तो जर तुम्ही केला तर तुमच्या कुंडलीमधला जो कालसर्प दोष जो आहे तो चालला जातो. तर video जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामधला पहिला उपाय आहे की सोमवार ते सोमवार म्हणजे 7 दिवस तुम्हाला करायचं आहे, पण त्याच्यामध्ये जो अभिषेक करायचा आहे 7 दिवस. तर याने करायचं काय आहे की महामृत्युंजय मंत्र जो आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्, तर हा जो मंत्र आहे हा ब्राह्मणांकडून तुम्हाला 108, 501 नाही तर 1100 वेळेस म्हणून घ्यायचा आहे सोमवारच्या दिवशी. एवढं एक काम करायचं आणि पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आणि ते आपले महादेवाची जी पिंड आहे त्याच्यावर अभिषेक करायचा. अभिषेक हा सोमवार ते सोमवार 7 दिवस करायचा पूर्ण. सोमवार सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार असे 7 दिवस हे अभिषेक करायचा. आणि सोमवारच्या दिवशीच फक्त ब्राह्मणांकडून तुम्ही महामृत्युंजय मंत्राचं 108, 501 नाही तर 1100 वेळेस हे अनुष्ठान करून घ्यायचं, म्हणजे पाठ करून घ्यायचा. तर आणि धूप लावायची, पण ती चंदनाची लावायची, चंदन धूप लावायची. याने काय होईल की तुमच्या कुंडलीमध्ये जो कालसर्पदोष जो आहे लागलेला तो दोष तुमचा निघून जाईल. आता तुम्हाला कळलं असेल की चंदनाची धूप लावायची, सोमवारच्या दिवशी ब्राह्मणांकडून महामृत्युंजय मंत्राचं पठण करून घ्यायचं आणि पाण्यामध्ये गंगाजल टाकून सोमवार ते सोमवार हे 7 दिवस पूर्ण अभिषेक करायचा महादेवाच्या पिंडीवर. याने जो तुमचा कालसर्पदोष आहे तो निघून जाईल. त्याच्यानंतर दुसरा उपाय आहे की तुम्हाला छोटंसं चांदीचे साप असतात त्याचा जोडा तयार करायचा आहे, चांदीचा जोडा, 2 साप. तर ते काय करायचं, सोमवारच्या दिवशी नाहीतर महाशिवरात्रीच्या दिवशी नाहीतर नागपंचमीच्या दिवशी, या तिघांपैकी कोणताही एक दिवस घेतला तुम्ही तरी चालेल. तर दुधामध्ये ते जोडा ठेवायचा तुम्ही आणि ते दोघं सापाचा जोडा आहे तो त्या दुधात ठेवायचा आणि ते दूध तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर हे अभिषेक करायचा आहे त्या दुधाने आणि महामृत्युंजय म्हणायचा 108 वेळेस तिथे आणि प्रार्थना करायची की आमच्या कुंडलीमधला जो कालसर्पयोग आहे तो जाऊ द्या. तर हे असं एक आहे. तर 2 उपाय आहेत, तर ते करून बघा तुम्हाला नक्कीच, कारण शेवटी जे साप आहेत ते भगवान शिवशंकरांनी त्यांच्या गळ्यात धारण केलेला आहे, त्यांच्या गळ्यात असतो. म्हणून आपण सापांची सेवा केली किंवा आपले शिवलिंगाची जर सेवा केली तर त्याच्याने तो कालसर्पयोग जो आहे तो आपल्या जात असतो. म्हणून करून बघा. श्री स्वामी समर्थ.